आज भाकरी करते. मग अशी शेंगदाणे भाजून घेतले, कारण शेंगदाण्याची चटणी करायची आहे आणि तांदळाच्या भाकरी मस्त बनवते. डाळ भात तर झालेला आहे. कसं असतं, भाजीला एखाद्या वेळेस काय नसतं, म्हणून मग म्हटलं आज शेंगदाण्याची चटणीच करूया. डाळ भात आणि चटणी आणि भाकरी एकच नंबर बेत लागतो है ना. रोज रोज तरी काय करायचं, भाजीला काय असतं रोज रोज, आज काय करायचं, उद्या काय करायचं, टिफिनला काय करायचं, तेच असतं नेहमी बायकांचं. खूप कंटाळा येतो संध्याकाळी किचनमध्ये एवढं गरम होतं ना, त्याच्यासाठी मी काय करते, लवकरच बनवून घेते. ओव्हर कॉन्फिडन्स असा नडतो <laughs> है ना, माझा तर ओव्हर कॉन्फिडन्स मला असाच नडतो. भाकरी जमतात मला, असं नाही, फास्ट करते मी, पण ते असं पाण्यावरची भाकरी करतात ना काहीतरी, ते असं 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 ताटामध्ये असं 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 करून असं असं, ते नाही जमत मला. ते आगरी कोळी लोक बायका असतात ना, ते छान बनवतात, मस्त बनवतात भाकरी पाणी लावून असं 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 असं. मी किती वेळेस ट्राय करते पण मला जमतच नाही ते. तर मनाला मी समजूत घालते की चल तुला ते कधी जमणार नाही, तू नकोच करू ते, मग मी करतच नाही. आमच्या साईडचं जेवण ना मला जास्त आवडत नाही, कारण आमच्या साईडला म्हणजे तिखट असतं भरपूर आणि आमची माणसं पण स्वभावाला जरा तिखटच असतात ना, त्यामुळे तिखट खातात आणि स्वभाव पण तसाच असतो. मला जेवण ना आगरी कोळी, मालवणी, कोकणी लोकांचं जेवण मला खूप आवडतं. म्हणजे हे आगरी कोळी, मालवणी, कोकणी छान बनवतात त्यांचं. मी बऱ्याच वेळेला लग्नामध्ये कुठे त्यांच्यासोबत गेली आहे ना, जेवण त्यांचं एक नंबर असतं एकदम, आणि व्हरायटी पण खूप असतात, म्हणजे काय काय नवीन नवीन पदार्थ बनवतात ती लोकं. आणि खरंच नॉनव्हेजचा प्रकार त्यांच्यामध्ये खूप मस्त असतो आणि खूप प्रमाणात असतो चांगला. हा तवा मी घासलाय खरं, पण मग नंतर तो असा काळा पडतो एवढा पूर्ण असं डाग लागतात त्याला, म्हणून त्याला काळाच ठेवावा लागतो. जास्त घासले ना मग भाकरीला चटके लागतात, म्हणून काळाच ठेवलेला बरं आहे. ॲल्युमिनियमच्या तव्यांचा हाच प्रॉब्लेम असतो, जास्त घासला तर सगळ्या भाकरी चिपकतात आत खाली. मग भाकरी वगैरे सगळं करून झालं आहे आणि भांडी पण घासून झाली.